नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. काल प्रचाराच्या तोफा थंडावल्या. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सगळ्याच पक्षांनी केली. त्याच विषयावरती आज आपली चर्चा आहे. तर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सुरुवातीला आपण सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करावा. चॅनल सबस्क्राईब केल्यामुळं आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करू की महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर सगळ्याच पक्षांनी जोरदार अशी कंबर कसली होती. त्यातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुतारी. तुतारीचा आवाज हा महाराष्ट्रभर चांगला गुमगुमला. 87 ठिकाणी तुतारीचा आवाज आहे. त्यातच जवळपास 30 ते 32 ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी म्हणजे तुतारी विरुद्ध घड्याळ अशी निवडणूक आहे. तर काही ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना, धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी निवडणूक आहे. तर त्यातच आपल्या एक जवळच्या 3 तालुक्याचं जर आपण गणित पाहिलं म्हणजे इंदापूर, बारामती, दौंड या तालुक्यामध्ये शरद पवारांनी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. शरद पवारांचा जो मतदारसंघ आहे लोकसभेचा, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघात येतात. त्यापैकी सगळ्यात जास्त पवारांना लीड देणारा तालुका म्हणजे इंदापूर, बारामती, दौंड या 3 तालुक्यावरती सर्वात जास्त नजर ही शरद पवारांची आहे. त्याचबरोबर खडकवासला असेल, पुरंदर असेल, बोर असेल. खडकवासला मतदारसंघामध्ये देखील पवारांची बारकाईने नजर असते, परंतु तो मतदारसंघ हा नेहमी लोकसभेला विरोधात जात असतो. बोर मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे. या ठिकाणी संग्राम थोपटे हे आमदार आहेत, पाचव्यांदा आता ते उभे आहेत संग्राम थोपटे. तर आणि सासवडमध्ये संजय जगताप हे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष हे आमदार आहेत या ठिकाणी. असं पक्षीय बलाबल आहे. आणि दौंडमध्ये भारतीय जनता पक्षाचे राहुल कुल होते, परंतु आता या ठिकाणी रमेश आप्पा थोरात यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवली होती. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवली. आणि खुद्द शरद पवारांचा विधानसभा मतदारसंघ हा बारामती मतदारसंघ, या ठिकाणी अजित पवार विरुद्ध शरद पवार अशीच ही जोरदार लढाई आहे. या ठिकाणी काल दोन्हीही नेत्यांच्या भल्या मोठ्या अशा सभा झाल्या. म्हणजे एका बाजूला शरद पवार आणि शरद पवारांचं पूर्ण कुटुंब, शरद पवारांचे भाऊ, पुतणे, खुद्द शरद पवार यांची पत्नी या देखील पोस्टर घेऊन सभेला खाली बसल्या होत्या. तसंच पवारांचं अख्खं कुटुंब या निवडणुकीमध्ये युगेंद्र पवारांच्या प्रचारामध्ये दिसलं, सुप्रिया सुळे सकट सगळे आपल्याला दिसलं. तर या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे देखील महत्वाचं आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवार देखील आपल्या कुटुंबासह, म्हणजे अजित पवारांचे दोन्ही चिरंजीव, अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार खासदार, या हे सगळेजण अजित पवार यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. गेल्या म्हणजे काही दिवसापूर्वीचा जो सर्वे होता म्हणजे त्याच्यामध्ये लोकसभेला शरद पवार म्हणजे सुप्रियाताई आणि विधानसभेला अजित पवार असं काहींचं म्हणणं होतं. तर पवार साहेबांनी देखील अजित पवार यांना हरवण्यासाठी म्हणजे पाडण्यासाठी फार मोठी अशी कंबर कसली आणि फार मोठी अशी फिल्डिंग लावलेली आहे. परंतु बारामतीकर काय करतील हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बारामतीकर दोन्ही साहेबांना मानतात, अजित पवाराला बी आणि शरद पवारांना पण मानत असतात. तर या निवडणुकीमध्ये काय होईल ते आपल्याला आता उद्या मतदान आहे त्याच्यामध्येच कळणार आहे. तसंच शेजारचा दौंड तालुका, दौंड तालुक्याला हे नेहमी कुल कुटुंब याचं वर्चस्व राहिलेलं आहे. या ठिकाणी राहुल कुल हे राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाठिंब्यावरती, राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावरती प्रथमतः आमदार झाले आणि त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षाचा हात पकडला म्हणजे देवेंद्र फडणवीसचा. त्यातच त्यांना गेल्या वेळेस भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळाले, यावेळेसही भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळालं. गेल्या वेळेस रमेश आप्पा थोरात हे घड्याळावरती निवडणूक लढवले होते, तर आता रमेश आप्पा थोरात यावेळेस देखील तुतारीवरती निवडणूक लढवणार आहेत. म्हणजे ही इथली जी जागा आहे ते भारतीय जनता पक्षाला गेल्यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पक्ष म्हणजे अजित पवार यांचा उमेदवार नाही, त्यामुळं रमेश थोरात यांना साहजिकच तुतारी हाती घ्यावी लागली, शरद पवार गटात प्रवेश करावा लागला. परंतु ही निवडणूक देखील राहुल कुल यांना जड जाताना एकंदरीत दिसते. म्हणजे या ठिकाणी रमेश थोरात यांचा विजय थोड्याफार मताने होऊ शकतो असा एक अंदाज दिसतोय. तर शेजारी आपण इंदापूर तालुक्यामध्ये आलो. इंदापूर तालुक्यामध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांनी सुरुवातीच्या काळात 1995ला अपक्ष, त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी सोबत, नंतर काँग्रेसमध्ये आणि त्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि आता सध्या तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवलेली आहे. या ठिकाणी देखील तिरंगी निवडणूक झाली इंदापूर तालुक्यामध्ये. जे अपक्ष प्रवीण माने आणि घड्याळावरती दत्ता भरणे आणि तुतारीवरती हर्षवर्धन पाटील अशी निवडणूक या ठिकाणी दत्ता भरणे यांना पराभव कसं करून करायचा असं हर्षवर्धन पाटील तसंच शरद पवार यांनी कंबर कसली. परंतु या ठिकाणी देखील अजित पवारांना मानणारा फार मोठा वर्ग आहे, फार मोठा गट आहे. त्यातच अनेक पुढाऱ्यांनी दत्ता भरणे यांना पाठिंबा देणं पसंत केलं. त्यामुळे या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात का होईना पण दत्तात्रय भरणे यांचं पारडं एकंदरीत जड दिसतंय. परंतु जे या ठिकाणी अपक्ष उमेदवार होते प्रवीण माने यांनी देखील फार जोरदार अशी ताकद लावली आणि त्यांच्या देखील ह्या दोन्ही उमेदवारांनी त्यांना विचारात घेतलं नव्हतं, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये अपक्षाला देखील विचारात घ्यावं लागलं, कारण की अपक्षाने देखील फार मोठी अशी प्रचारामध्ये आघाडी घेतलेल्याचं दिसून येत आहे. परंतु आता 20 तारखेलाच आपल्या लक्षात येईल की तिरंगीमध्ये हर्षवर्धन पाटील बाजी मारतात का दत्तात्रय भरणे बाजी मारतात का प्रवीण माने बाजी मारतात. तर हा होता आपला 3 तालुक्याचा आढावा. म्हणजे एकंदरीत चित्र असं दिसतंय की बारामतीमध्ये अजित पवार निवडून येऊ शकतात, दौंडमध्ये रमेश थोरात निवडून येऊ शकतात आणि इंदापूरमध्ये दत्तात्रय भरणे यांचं पारडं एकंदरीत जड वाटतंय. तर हा आपला झाला राजकीय अंदाज, कोण निवडून येईल. तर आज एवढंच. आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सुरुवातीला आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला 23 तारखेचा जो निकाल आहे तो अपडेट आपल्याला एक एक तासाला मिळणार, म्हणजे ऑनलाईन लाईव्ह असं अपडेट म्हणजे मिळेल आपल्याला. तर त्यासाठी आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.